की भाजपा तालुक्यात
हा सिमेंट रोड व्हावा, त्याची आम्ही येथील काही.
यांच्या माध्यमातून फीत कापून याचं लोकार्पण पूर्ण झालेलं आहे आणि या कामाचा उर तालुक्याचे भाजपचे अध्यक्ष संतोष नाना खैरे, गटनेते दिलीप गांजाळे, जिल्हा सचिव आशिषजी माळवदकर, शहर प्रमुख सचिन खत्री, श्रीकांत मिरगुंडे, संजय भैया परदेशी, निलेश गायकवाड, सुजित भैया परदेशी, त्याचप्रमाणे रोहित परदेशी.
वासियांतर्फे तुम्हाला मनपूर्वक धन्यवाद देतो. मला आठवत आहे माझ्या जन्माच्या आधीपासून हे मारुती मंदिर आहे, पण तुम्ही पुढाकार घेतला आणि तुम्ही आमची मागणी पूर्णत्वाला नेली म्हणून हे शेड आज उपलब्ध झालं. त्यामुळे सर्व दिल्लीपेठ वासियांतर्फे तुम्हाला मनपूर्वक धन्यवाद देतो. राजकारणात बरेच नेते असतात, काही जण फक्त आश्वासन देत असतात आणि काही जण आश्वासन न देता त्या कामाची पूर्तता करत असतात आणि त्यामधल्या आपल्या सर्वांच्या ताई आहेत. काम कोणतंही असू द्या, आता या शेडच्या बाबतीमध्ये खरोखर उन्हाळ्यामध्ये जेव्हा इथे गणपती मंडळ असतं पावसाळ्यामध्ये आणि जेव्हा भोजनाचा कार्यक्रम असतो तेव्हा जेवायला बसायची पण तारांबळ असायची. पण यावर्षी ताई तुम्ही हे जे शेड करून दिलं, खरोखर मी प्रत्यक्ष इथं भोजनाला आलो होतो, महाप्रसाद, अतिशय सुंदर व्यवस्था झाली. म्हणजे खऱ्या अर्थाने बऱ्याच वर्षापासून जी दिल्लीपेठ वासियांची जी मागणी होती ती कोणी नाही, फक्त तुम्ही पूर्ण केली, याबद्दल तुम्हाला मनपूर्वक धन्यवाद. दुसरी अजून एक मागणी सांगायला अत्यंत आनंद वाटतो की आपला दिल्लीपेठचा पाणवठा आहे ताई, काय होतं बऱ्याच वेळा तो मुरुम ढसळतो आणि ती जी गटार आहे ना ती गटार त्या मुरुमामुळे पॅक होते आणि ते सांडपाणी सगळं त्या स्मशानभूमी जिथं आहे जिथे प्रेत जाळलं जातात तिथे जमा होतो व तिथे चिखल जमा होतो. तुमच्या माध्यमातून ती सुद्धा बंदिस्त गटाराचं काम ताईच्या माध्यमातून पूर्ण झाले होते, म्हणजे ते आता थोड्या दिवसामध्ये ते सुद्धा पूर्ण होणार. तोही प्रश्न नगरपालिकेत मी अनेक वेळा नगरपालिका प्रशासनाला सांगून भरपूर वेळा प्रयत्न केला, परंतु यश आलं नाही. पण आज आमचे मित्र संजू शेठ चिखले असतील त्यांच्या माध्यमातून तुमच्या पुढाकारातून नाना आहेत, संजू भैया आहेत, या सर्वांच्या सहकार्याच्या पुढारा पुढाकारातून आज ते काम पूर्ण होतंय. सांगण्याला सांगण्यास आनंद वाटतो की खरं लोकप्रतिनिधी म्हणून काम करत असताना खऱ्या अडचणी काय, खऱ्या समस्या काय, आज ती समस्या आहे ना, एकदा ती प्रेत जर जायला आलं ना ताई तर तिथं त्या प्रेताजवळ जाता येत नव्हतं, एवढं चिखल व्हायचा.
आता ती बंदिस्त गटार झाली तर तो जो प्रश्न होता तो कायमचा प्रश्न सुटणार आहे. अतिशय चांगल्या पद्धतीचं काम ताईंनी या दिल्ली पेठेच्या जे नागरिकांची जी मागणी होती ती खरोखर पूर्ण केलेली आहे. मी पुन्हा एकदा दिल्ली पेठच्या सर्व रहिवासींच्या वतीने तुम्हाला मनपूर्वक धन्यवाद देतो की ताई जे बरेच वर्ष आमचे जे प्रश्न राहिले होते ते प्रश्न तुम्ही अगदी कमी कालावधीत पूर्णता दिला. असं नाही फक्त मी करते आणि नंतर तीन चार वर्ष पाहिलं नाही असं नाही. मला ताईने मी पाठपुराठा केला, ताई मी आलो होतो तुमच्याकडे एकदा, की म्हणलं ताई एवढं, ताईंनी ते लगेच लिहून घेतलं. संजू शेठ चिखले असतील, ते म्हणले सर लगेच लिहून द्या, लगेच दिला आणि आज हे काम पूर्णत्वावर आलं. म्हणजे ह्याला म्हणतात कामाची पद्धत आणि याला म्हणतात खरोखर लोकांच्या समस्यांची तातडीने केलेले निवारण. या खऱ्या अर्थाने आपल्या सर्व दिल्लीपेठ वासियांतर्फे पुन्हा एकदा मन मनपूर्वक धन्यवाद देतो आणि आमच्या शेरकर मावशी आणि सर्व महिला भगिनींच्या वतीने तुमचा छोटासा सत्कार आम्ही आयोजित केलेला आहे, तुम्ही त्या सत्काराचा स्वीकार करावा असं मी नम्र विनंती करतो.
अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवराय आणि छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या शिवजन्मभूमीमध्ये खऱ्या अर्थानं या आमचा जो प्रभाग येतो, सर्व जाती धर्माचे सर्व लोक या ठिकाणी राहतात. यापूर्वी या ठिकाणी अशी विकास कामे जशी या पाच वर्षात झाली अशी कामे या ठिकाणी झाली नव्हती. आमच्या बऱ्याचशा नागरिकांची मागणी होती की या ठिकाणी असणारा रस्ता हा सिमेंट रोड व्हावा. त्याची आम्ही येथील काही सदस्यांनी आशाताईकडे मागणी केली असता त्यांनी तत्परतेने अकरा लाख रुपयाचा निधी या ठिकाणी आपल्या या आगरपेठेसाठी मंजूर केलेला आहे. त्या त्यामुळे मी त्यांचे आमच्या सर्व आगरपेठ वासियांच्या वतीनं खूप खूप आभार आणि धन्यवाद व्यक्त करतो.